श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन या दोन सणांची माहिती पाहणार आहोत. तसं पाहिलं तर हे दोन्ही सण एकाच दिवशी येतात, पण प्रत्येकाचं महत्त्व विशेष खास आहे. तसं पाहिलं तर श्रावण महिना हा सणाचा काळ आणि येत्या 9 ऑगस्टला आहे नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन. पण एकच दिवस असला तरी दोन वेगवेगळे सण आहेत. या दोन सणांची आपली संस्कृती, नाती आणि निसर्ग यांच्याशी जोडलेलं एक सुंदर अशी गोष्ट आहे. चला आज आपण जाणून घेऊया या सणांमागचं खरं सौंदर्य आणि महत्त्व. नारळी पौर्णिमा हा सण मुख्यत्वे कोळी समाज, मच्छीमार बांधव आणि किनारपट्टीवरील लोक साजरे करतात. या दिवशी ते समुद्रदेवतेची पूजा करतात आणि समुद्रात नारळ अर्पण करतात. समुद्र त्यांचा उपजीविकेचा मार्ग आहे, त्यामुळे हे दिवस म्हणजे त्यांच्या देवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा क्षण असतो. या दिवशी समुद्रात जाऊन कोळी लोक नारळ अर्पण करतात आणि वरुण देवाकडे आशीर्वाद मागतात, पावसाळ्यात आमचं संरक्षण कर. याच दिवशी ब्राह्मण समाजात यज्ञोपवीत संस्कार किंवा उपकर्म देखील केला जातो. तर दुसरा जो सण आहे तो आहे रक्षाबंधन. बहिणी राखी बांधतात, घरात आनंदाचा माहोल असतो. तर बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधते आणि भाऊ तिचं आयुष्यभर रक्षण करण्याचं वचन देतो. तर या सणामागे अनेक सुंदर पौराणिक कथा देखील आहेत. तर या दिवशी केवळ बहीण आणि भाऊ हेच एकमेकांना राखी बांधत नाहीत, तर याचं स्वरूप आता विस्तृत प्रमाणात झालेलं आहे. आपल्या देशासाठी लढणारे जे सैनिक आहेत, पोलीस आहेत, डॉक्टर्स आहेत, तर यांनासुद्धा अनेक मुली राखी बांधतात, आपलं संरक्षण करण्याबद्दल त्यांची कृतज्ञता व्यक्त करतात. तर या रक्षाबंधन सणामागे एक पौराणिक कथा अशी आहे की जेव्हा श्रीकृष्णाला युद्धात जखम झाली होती तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा कोपरा फाडून त्याच्या हाताला बांधला. श्रीकृष्णाने तेव्हा तिला वचन दिलं की मी तुझं सदैव रक्षण करीन आणि तीच भावना आज आपण राखीमध्ये पाहतो. तर हा जो सण आहे तो फक्त भाऊ बहिणीपुरताच मर्यादित राहिलेला नाही. देशासाठी झटणाऱ्या जवानांना, पोलिसांना, डॉक्टर्सना देखील बहिणी राखी बांधतात. एकमेकांप्रती कृतज्ञता आणि सुरक्षा यांचं हे सुंदर प्रतीक आहे. तर असा हा रक्षाबंधनाचा सण देशामध्ये एकात्मता, बहुबंधकी, त्याचप्रमाणे समभाव आणि विविधतेतही एकता असा आपुलकी जोपासणारा हा जो रक्षाबंधनाचा सण आहे तो एक देशाची आपल्या शान आहे. तर रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा हे दोन्ही सण एका दिवसात येतात, पण दोघांचे संदेश सारखेच आहेत: प्रेम, रक्षण आणि कृतज्ञता. एक सण निसर्गाप्रती कृतज्ञतेचा आहे, तर दुसरा आपल्या नात्यातील प्रेम आणि जबाबदारीचा आहे. संपूर्ण भारतातील लोक हे सण साजरे करतात. सण हे फक्त परंपरा नाहीत, ते आपल्याला जोडतात, शिकवतात आणि आपल्या संस्कृतीचं प्रतिबिंब दाखवतात. यावर्षीही नारळी पौर्णिमेला समुद्र देवतेचे आभार मानूया आणि रक्षाबंधनाच्या निमित्ताने आपल्या भावंडांना आपलं प्रेम दाखवूया. तर अशी ही रक्षाबंधनाची आणि नारळी पौर्णिमेची माहिती तुम्हाला कशी वाटली? तर रक्षाबंधनाचा जो काळ आहे, तर शुभ मुहूर्त हा 9 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 5:47 पासून दुपारी 1:24 पर्यंत राखी बांधण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा काळ आहे. दुसरा जो काळ आहे तो 5:21 ते 1:24 असा आहे. तर काहींनी असे सांगितले आहे की दोन्हीमध्ये शुभ मुहूर्तही अस्तित्वात आहे. त्याचप्रमाणे भद्रा काळ जो आहे तो 8 ऑगस्ट 2:12 पासून सुरू होतो आणि 9 ऑगस्ट रोजी रात्री 1:52 पर्यंत चालतो. तर असा हा रक्षाबंधनाचा काळ आहे. तर रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा यांचा जो हा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला हे जरूर कळवा आणि अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.